या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, आपला हक्क, आपली प्रॉपर्टी मागायला आलेल्या अश्विनला रविराजांनी असं काही फटकारलंय आणि त्याला कायद्याचा बडगा दाखवलाय. म्हणजे तुझा हक्क, तुझी प्रॉपर्टी ही कशी, कुठे, काय लागू पडते आणि या प्रॉपर्टीमध्ये तू काडी मात्र हिस्सा मागू शकत नाहीयेस आणि आज मी माझ्या प्रॉपर्टीमधून तन्वीला पण बेदखल करतोय, कारण तिने तुला या सगळ्यामध्ये इकडे पाठवलंय आणि याला याला मनमानी नाही, याला कायद्याची जी भाषा आहे ना तीच भाषा तुला आता दाखवणार आहे, लक्षात ठेव. असं म्हणत इकडे आता रविराजांनी काय कायद्याचा बडगा दाखवलाय, रविराजांनी कशा प्रकारे आता इकडे अश्विनचे डोळे उघडलेत आणि या सगळ्यामध्ये आता महत्वाचे पेपर त्याच्या समोर आणून टाकलेत. या सगळ्यामध्ये आता प्रॉपर्टी अश्विन नाही तर प्रियाच्या नावावरती करणारे जे पेपर खोटे प्रियाने टाकलेत त्याच्यात, ते पाहताच अश्विनचे डोळे उघडलेत. इतकंच थोबाड फोडत प्रियाला त्याने जाब विचारलाय. नक्की काय घडलंय पाहू. इकडे अश्विन मारामारी करण्यापर्यंत आलेला आहे आणि तो मला प्रॉपर्टी पाहिजे, मला प्रॉपर्टी पाहिजे आणि प्रॉपर्टीचे पेपर घेऊन प्रॉपर आलेला आहे. पेपर पाहिल्यावरती अर्जुनचा तोल सुटतो आणि अर्जुन त्याला सांगायला लागतो, जी आता इकडे प्रॉपर्टी आपल्या आजोबांनी, आपल्या आजींनी आणि वडिलांनी वाढवत आणली त्या प्रॉपर्टीवरती तू हक्क सांगू शकतोस असं म्हटल्यावरती अश्विन, हो ही प्रॉपर्टी माझी सुद्धा आहे, तुझ्याच तोंडून तू आता बोललास ना की या सगळ्यामध्ये आता माझा सुद्धा म्हणजे आजोबा आणि आजी यांनी ही प्रॉपर्टी ठेवलेली आहे ना, जर आजोबा आणि आजी यांनी वरसो परंपरागत ही प्रॉपर्टी ठेवले तर त्या प्रॉपर्टीवरती माझा हक्क आहे. तू असशील वकील, पण पण आता तू या सगळ्यामध्ये माझं काहीही वाकडं करू शकत नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी या प्रॉपर्टीवरती माझा सुद्धा तितकाच हक्क आहे आणि तो मी घेणारच, असं म्हणत तो आपल्या हक्कावरती पेटून उठलेला असतो. प्रताप म्हणतो, हे बघ एक काम कर, नाही देत या प्रॉपर्टीतला हिस्सा तुला. यावरती अश्विन म्हणतो, तुम्ही असं करूच शकत नाहीये, तुमच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, एकतर प्रॉपर्टीचा हिस्सा माझा मला परत द्या, नाहीतर नाहीतर मला सन्मानाने घरात घ्या. प्रताप म्हणतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन्ही गोष्टी तुझ्या आम्ही होऊ देणार नाही आहोत, कारण तू एकटा या घरामध्ये नक्की येऊ शकतोस, पण पण या सगळ्यामध्ये तुला तुला दुसरं कुणाला मात्र आता या घरात घेऊन यायला आम्ही परवानगी देऊ शकत नाही, असं म्हणत प्रतापने खूप मोठा आता इकडे गौप्यस्फोट केलेला असताना अश्विन मात्र आता वकिलाकडून म्हणजे खरं तर प्रियाने प्रियानेच वकिलाकडून पेपर बनवून आणलेले आणि खरं तर प्रियाची एक सगळ्यात मोठी चूक झालेली असते की आता जे पेपर तिने बनवलेत त्याच्यात काही डॉक्युमेंट्स बाकी असतात, ते घेऊन नेमका तो माणूस किल्लेदारांच्या घरी येतो. आता ज्या वेळेला तो किल्लेदारांच्या घरी येतो तेव्हा रविराज घरी असतात आणि रविराज ते पेपर बघतात आणि ते म्हणतात, हे कुणी सांगितले बनवायला तुला? यावरती तो सांगतो, म्हणजे तन्वी किल्लेदार उर्फ तन्वी सुभेदार या नावाने त्यांनी हे कागदपत्र बनवायला सांगितले. आता तर रविराजांच्या पायाखालची जमीनच हादरते. रविराज म्हणतात, काय काय हे सगळं कुणी सांगितलंय? तन्वी, तन्वी सुभेदार असं म्हणत मग मात्र आता रविराज पूर्णपणे गडबडतात आणि ते पेपर उघडून पाहायला लागतात. ज्या वेळेला रविराज ते पेपर पाहत असतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे सगळेच जण त्या पेपरच्या इथे येतात आणि काय झालं काय झालं असं म्हणायला लागतात. आणि त्यावेळेला मग आता रविराज सांगतात, ज्या गोष्टीची भीती वाटत होती ते नीच तन्वीने करून दाखवलेलं आहे. त्यावरती प्रताप म्हणतो, काय केलं? यावरती रविराज म्हणतात, तिने तिने आता सुभेदारांची प्रॉपर्टी हडप करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो नागराज, म्हणजे काय केलं तन्वीने? यावरती मग आता इकडे नागराजला सांगायला लागतो, हे बघ हिने प्रॉपर्टीचे पेपर बनवलेत, आता अश्विन बहुतेक कुठे गेलाय मला माहित. यावरती सुमन म्हणते, सकाळी सकाळी दोघं जण बॅगा घेऊन गेलेत. रविराज म्हणतात, मग बरोबर आहे, मग बरोबर आहे, ते दोघं तिकडेच गेलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का तन्वीने काय केलंय? सुभेदारांच्या प्रॉपर्टीतला हिस्सा मागितलाय, पण हे सगळं करताना तिने काय केलंय तुम्हाला माहित नाहीये. हिने हिस्सा अश्विनच्या नावावरती नाही तर स्वतःच्या नावावरती मागितलेला आहे. म्हणजे पेपर तिने तिकडे अश्विनला काय सांगितलंय काहीच माहित नाही, पण इकडे धादांत खोटे पेपर तयार करण्यात आलेले आहेत तन्वीकडून. आणि हे सगळं करत असताना मला नाही वाटत अश्विनला काही हे कळालेलं असेल. नागराज म्हणतो, अरे बापरे दादा, अरे हे सगळं ती असं करते, सुभेदारांची प्रॉपर्टी आपली हडप करून घ्यायला चाललेली आहे, तर उद्या उद्या आपल्या किल्लेदारांची पण प्रॉपर्टी हडप करेल की? मला तर खरंच हिचा काहीच विश्वास वाटत नाहीये. आतापर्यंत तू आता तिच्या नावावरती काय केलंस किंवा तिच्या आता कोणत्या पेपरवरती सह्या केल्यास हा सुद्धा तू विचार कर बरं, कारण ती फक्त आणि फक्त प्रॉपर्टीची लालची आहे. आणि बघ ना, जर सुभेदारांची जी तिच्या हक्काची पण प्रॉपर्टी नाहीये ती आता ती नावावरती करून घ्यायला निघालेली आहे, तर उद्या आपली प्रॉपर्टी गेली तर काही कमी समजू नकोस. यावरती आता इकडे रविराज सांगायला लागतात, ते आपल्या प्रॉपर्टीचं नंतर, पण सगळ्यात पहिले जाऊन मला आता तिकडे प्रतापला थांबवायला पाहिजे, प्रतापला थांबवायला पाहिजे आणि त्याला सांगायला पाहिजे कोणत्याही पेपरवरती सही करू नको. आणि नागराज सांगत असतो, दादा आणि तू आपल्या प्रॉपर्टीचं पण काय केलंस ते बघ बुवा, म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाहीये, शेवटी ती तुझी मुलगी आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा ती आता आपल्या प्रॉपर्टीचा गैरवापर करणार असेल तर तर आपण तिला कसा करू द्यायचा? नाही दादा, मला हे काही पटत नाहीये असं म्हणत नागराजने तिला त्याला आता बरोबर बोलण्यामध्ये गोल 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 घुमवून रविराजला बरोबर आता मात्र आपल्या बोलण्यात घेतलेलं असतं. आणि त्यानंतर रविराज विचार करतात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला आता फोन करून प्रतापला पेपरवरती सही करायला थांबवलं पाहिजे. धावत पळत रविराज आपला मोबाईल आणायला आणि ते प्रतापला कॉल करायला लागतात. प्रतापला कॉल करून ते आता सांगत असतात की कोणत्याही पेपरवरती सही करू नकोस मी तिकडे आल्याशिवाय, कारण यामध्ये खूप लू फॉल्स असतात. जरी ही प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी आता पूर्णाची किंवा त्या आजोबांनी घेतली असली तरी सुद्धा तरी सुद्धा या प्रॉपर्टीवरती म्हणजे कुणीही हक्क सांगू शकत नसतो, कारण त्यामध्ये पूर्णाजीने बनवलेलं एक खूप मोठा क्लॉज महत्त्वाचा असतो आणि तो क्लॉज माहिती असतो रविराजांना. म्हणून रविराज कॉल करतायत कॉल करतायत पण कॉल काही लागत नाही. प्रतिमाची थोडी तब्येत खराब आहे म्हणून प्रतिमा आता तिकडे म्हणजे झोपलेली असते. त्यावरती आता प्रतिमाला खूपच चक्कर येते की हे सगळं जे काही चाललेलं आहे ते सगळं आणि सगळं आपल्या मुलीमुळे, म्हणून ती त्रासते. आणि ती म्हणते तुम्ही एक काम करा, थांबू नका, ताबडतोब फोन लागत नसेल म्हणजे काहीतरी घरामध्ये तमाशे चालू असतील, म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही ताबडतोब तिकडे निघून जा आणि आता त्या सगळ्यांना तुम्ही आता तिकडे थांबवा, कारण आत्ता जर का सह्या झाल्या तर आपल्या आपल्या आता हातात काही राहणार नाहीये आणि मग सगळी प्रॉपर्टी आता इकडे ही तन्वी घेईल. यावरती ते म्हणतात ठीक आहे, तू आराम कर, मी ताबडतोब तिकडून येतो. आता हे सुद्धा करावं लागेल असं मला वाटत नव्हतं, पण आत्ता मी सगळी सगळी प्रॉपर्टी थांबवण्याचं तर म्हणजे हिस्से करण्याचे तर थांबवतोच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्या प्रॉपर्टीचं नागराज जे काही म्हणाला ना त्याचा पण विचार मला करावा लागेल. हे जे काही चाललंय हे साधं सोपं नाहीये असं म्हणत रविराज इकडे आता सह्या करणाऱ्या म्हणजे प्रतापला थांबवाय. अश्विन सांगत असतो डॅडा कोणत्याही प्रकारे सही करू नकोया, आपण आधी सगळे पेपर तपासून बघायचे आणि त्यानंतर सही करायची. मग मात्र प्रिया जरा गडबडते. आत्ता जर का यांनी सही केली नाही तर तर मात्र आता यांना समजेल की मी या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड केले आणि उगाचच मला मात्र म्हणजे मी अडकेन. त्यामुळे ती सांगते अश्विन हे बघ, हे टाइमपास करतायत, तुला भुलवण्याचा प्रयत्न करतायत आणि आता तू हे सगळं करायचा प्रयत्न करू नको, पहिली सही घे. अश्विन म्हणतो बरोबर आहे, मला समजतंय, गोड गोड बोलण्यात आत्तापर्यंत मला मूर्ख बनवून ठेवलं सगळ्यांनी आणि मी यांच्या बोलण्याला भुलत गेलो, मी मूर्ख बनत गेलो, पण आत्ता नाही, आत्ता मी भुलणार नाहीये. प्रिया विचार करते की मी आता हे सगळं जे काही बोलती आहे ते बरोबर बरोबर हा आता करतो आहे. आत्ता ह्या सगळ्यामध्ये कुणीही इथे विघ्न आणण्यासाठी यायला नको, फक्त जे काही असेल ते लवकरात लवकर सही होऊन जाऊ दे. पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आता रविराज रविराज आलेले आहेत ते म्हणजे हे थांबवायला. आणि आता तो सांगायला लागतो अश्विन लवकर सही करताय की नाही करताय, लवकर बोला. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो एक मिनिट थांब, कोणतीही घाई डॅडा तुम्ही करू नका. असं म्हटल्यावरती तो आता लगेचच थांबवतो. तितक्यात अश्विन पेपर समोर करतो, लवकर करा लवकर करा, प्रेशर आणत असताना तिकडे आता रविराजांची एंट्री होते. एक मिनिट प्रताप, कोणत्याही प्रकारे सही करू नकोस, मला ते पेपर पाहायला दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज ते पेपर आपल्या हातात घेतात. रविराजांनी पेपर हातात घेतल्यावरती अश्विन सांगायला लागतो हे बघा काका, मी कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी मागण्यासाठी आलो नव्हतो, मी यांना हे सांगायला आलो होतो की मला आणि तन्वीला या घरात सन्मानाने घ्या आणि सन्मानाने घ्या आणि मला काही प्रॉपर्टीचं हे नकोय, मी कधीच प्रॉपर्टी मागितली नव्हती, तुम्ही लहानपणापासून ओळखता. यावरती रविराज म्हणतात मलाच कळत नाहीये, मी तुला लहानपणापासून ओळखतोय की तन्वी लहानपणी माझी मुलगी होती आणि काय मलाच कळत नाहीये, त्यामुळे तू जरा शांत बस आणि आता मला प्रॉपर्टीचे पेपर बघू दे. प्रॉपर्टीचे पेपर बघितल्यावरती रविराज खूप मोठा खुलासा करतात आणि अश्विनच्या समोर ते पेपर धरतात. हे पेपर एकदा तूच नीट बघून घे.
हे पेपर तू वाचलेस का, कुणी बनवलेत? यावरती तो सांगतो तन्वीने. यावरती मग आता रविराज म्हणतात, एकदा हे पेपर नीट बघून घेतलेस ना तर तुला समजेल ह्याच्यात काय आहे ते. आता अश्विन गडबडतो, काय बोलताय तुम्ही काका? आणि तो पेपर जेव्हा वाचतो त्यावेळेला ते म्हणतात, मूर्ख मुला, आपल्या वडिलांच्या विरोधात ज्या वेळेला आता इकडे हे करण्याचा प्रयत्न करतोयस ना तेव्हा एकदा नीट विचार करायचा होतास. याच्यामध्ये काय लिहिलंय माहितीये का? तुझ्या प्रॉपर्टीमधला जो काही हिस्सा आहे ना तो हिस्सा तुझ्या नावावरती होत नाहीये, तर तो हिस्सा तन्वीच्या नावावरती होतोय, समजतंय का तुला? यावरती मग आता इकडे प्रियाने ऑलरेडी अश्विनला हे सांगितलेलं असतं आणि त्यावरती अश्विन म्हणतो, काका मला हे सगळं माहिती आहे. यावरती रविराज म्हणायला लागतात, सगळं माहिती आहे तुला, मग तरी सुद्धा तू हे सगळं करायचा प्रयत्न करतोयस. यावरती तो सांगतो, हो, कारण मला तन्वीने सांगितलं की जर का प्रॉपर्टी आता इकडे माझ्या नावावरती केली तर उद्या कदाचित ही लोक माझ्या नावावरून परत फिरवून घेतील. रविराज चिडतात आणि मूर्ख मुला, आत्ता इतके दोन तीन दिवस म्हणजे दोन तीन वर्ष ही मुलगी आपल्या आयुष्यात आली आणि त्यावेळेला तू तिच्यावरती विश्वास ठेवतोयस आणि लहानपणापासून तुला लहानाचं मोठं केलेले तुझे आई वडील यांना विसरलास. यावरती आता प्रतिमा पण सोबत आलेली असते आणि त्यावरती रविराज म्हणतात, तुला माहितीये का प्रताप, तू सही करू शकत नाहीयेस, तू का या सगळ्यामध्ये तू सुद्धा ही प्रॉपर्टी कोणाच्याही नावावरती करू शकत नाहीयेस. जर का पूर्णाजी आहे तर पूर्णाजीच या सगळ्याचा निकाल घेणार, कारण ह्याने तुला सांगितलं असेल की वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, तर आता असं कोणीही करू शकत नाहीये. मुळातच ही प्रॉपर्टी पूर्णाजी आणि तिच्या मिस्टरांनी कमवलेली आहे, त्यामुळे पूर्णाजीला पूर्णपणे अधिकार आहे की ही प्रॉपर्टी कुणाच्या नावावरती करायची आहे, ही प्रॉपर्टी कोण वापरणार आणि हेच फक्त आणि फक्त तीच ठरवू शकते आणि ती तर तिच्या बहिणीकडे गेलेली आहे आणि त्यामुळे कुणीही ठरवू शकत नाहीये की ही प्रॉपर्टी आता कुणाची आहे, कुणाच्या नावे होणार. त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा हा आता वाद इथे येतच नाहीये. ही प्रॉपर्टी तू कुणाच्याही नावावरती करू शकत नाहीस प्रताप, असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज सांगतात, हे बघ आणि एक गोष्ट लक्षात घे, पूर्णाजीला सांगून पूर्ण प्रॉपर्टीतून बेदखल आणि यासारख्या करंट्या मुलाला तर बिलकुल नको. दोन ते तीन वर्ष ज्या मुलीची ओळख पटलेली नाहीये अजून त्या मुलीच्या याच्यावरती हा आता इतकं सगळं काही करतोय आणि आपल्या आई वडिलांना आता या सगळ्यामध्ये हिस्सा मागायला आलाय. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझ्या घरामधून तर हिस्सा मी कधीच मिळवू देणार नाहीये, पण पण आता जो हिस्सा जो हिस्सा तन्वीचा माझ्या घरात आहे ना त्याच्यातून सुद्धा आता मी तिला बेदखल करतोय आणि तुझ्यासारखा जावई मला मिळाला या सगळ्याचं मला खूप वाईट वाटतंय. तन्वीसारखी मुलगी आणि तुझ्यासारखा जावई हे दुश्मनाला सुद्धा आता मिळू नयेत ही मी देवाकडे प्रार्थना करेन. आणि प्रताप, तुला कोणत्याही पद्धतीमध्ये घाबरायचं काहीच कारण नाहीये, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
ही प्रॉपर्टी हा घेऊच शकत नाहीये. आणि असं म्हणत रविराजांनी आता प्रॉपर्टीचा मोठा खुलासा केलेला आहे. आता प्रिया विचार करायला लागले की ह्या रविराजला मध्ये कडमडायची गरज तरी काय? मुळातच या सगळ्यामध्ये आता प्र इकडे जरी आता अश्विनने सांगितलेलं असलं सगळ्यांच्या समोर की तन्वीने मला सांगितलंय की तिच्या नावावरती प्रॉपर्टी आहे, पण तो खोटं बोललेला असतो. चार चौघामध्ये त्याला आता प्रियाचे वाभाडे काढायचे नसतात, जेणेकरून आता कुणी असं म्हणायला नको की ही प्रॉपर्टी लुबाडायला बसले. पण अश्विनला कळालेलं असतं की तन्वी आपल्यासोबत खोटारडेपणा करते आणि तिनेच आपल्याला आपल्या घरच्यांच्या सोबत भडकवलंय. त्यानंतर अश्विन आता प्रियाकडे खाडकन एक मुस्काटीत देतो आणि प्रियाला कळतच नाही काय अश्विन. यावरती अश्विन म्हणतो, गप्पा बस, तू मला माझ्या घरच्यांच्या विरोधात भडकवलंस, तू मला माझ्या घरच्यांच्या पासून दूर करण्याचा प्रयत्न केलास, तू मला माझ्या घरच्यांच्या पासून आता तोडलंस, मला प्रॉपर्टी मागायला लावलीस आणि आता आता ही तुझ्यामुळे आज हे सगळं घडलेलं आहे. लक्षात ठेव, तू प्रॉपर्टी स्वतःच्या नावात करून घेतलीस आणि मला सांगती आहेस की मला प्रॉपर्टीचा मोह नव्हता, तुलाच प्रॉपर्टीचा मोह होता. माझ्या आयुष्यात तुला काडीचं स्थान नाहीये, निघून जा तू. असं म्हणत अश्विनचे डोळे उघडलेत आणि आता अश्विन पेटून उठलाय. पण आता घरच्यांच्या समोर उभं राहायला त्याला लाज वाटते आणि या सगळ्यामध्ये आता प्रॉपर्टीतून बेदखल झालेली प्रिया ना इकडची ना तिकडची. आता या सगळ्यामध्ये अश्विनला घरचे तरी माफ करून घरात घेतील का, की पुन्हा एकदा आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना वाईट वाटतं की अश्विनची इतकी मोठी फसवणूक झाली, पण तरी सुद्धा सगळ्यांना ही गोष्ट माहिती असते की प्रिया त्याला पुन्हा एकदा मॅन्युपुलेट करणार, आपल्या बाजूने वळवणार आणि त्यामुळे कुणीच काही बोलत नाही. आता अश्विन प्रिया परत बाहेर पडलेले आहेत, पण अश्विन प्रिया एकत्र राहणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.